नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ADCC अर्थात अहमदनगर जिल्हा सहकारी बँक जी आहे तिची जाहिरात आलेली आहे आणि पद खूप जास्त आहेत. 700 पद या ठिकाणी आहे. क्लरिकलची जवळपास 675 पद इथे आहेत. सरळ सेवेची ही भरती असणार आहे. एकच परीक्षा द्या, फायनल सिलेक्शन करा, असा हा फंडा असणार आहे. निश्चितपणे तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. काय आहे ही जाहिरात आपण बघूया. तुम्ही नवीन असाल, rohidas chondhe patil GST inspector या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा. त्या ठिकाणी सरळ सेवेच्या बॅचमध्ये तुम्हाला या परीक्षेची तयारी करता येईल. The Ahmednagar District Central Cooperative Bank असं या बँकेचं थोडक्यात नाव आहे. परीक्षेचं नाव सरळ सेवा नोकर भरती बाबतची जाहिरात 2024 असं म्हणून या ठिकाणी यांनी दिलेलं आहे. आणि मुख्य कार्यालय यांचं नगर जिल्ह्यामध्ये आहे. एकूण 287 शाखा आहे, 11 विस्तार कक्ष आहे, 14 तालुका विकास अधिकाऱ्यांचे कार्यालय या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि यांनी एक स्पेशल उल्लेख या ठिकाणी केलेला आहे की आशिया खंडातील ही एक अग्रगण्य अशी बँक आहे. आपल्याला माहिती आहे अहमदनगर हा सर्वात मोठा जिल्हा महाराष्ट्रातला आहे आणि त्या अनुषंगाने ही बँक निश्चितपणे एक चांगली बँक आपल्याला म्हणता येईल. याचे जे फॉर्म वगैरे असणार आहे ऑनलाईन तुम्हाला सगळ्या बाबी adccbanknagar.org या संकेतस्थळावर किंवा adccbanknagar.in या संकेतस्थळावर तुम्हाला डिटेलमध्ये सगळं भेटणार आहे. थोडक्यात पदं कोणती बघा. जनरल मॅनेजरचं एक पद आहे संगणकासाठी, मॅनेजर एक पद संगणक, डेप्युटी मॅनेजर एक पद संगणक, इन्चार्ज प्रथम श्रेणी संगणक, क्लरिकलचं पद आहे 687 पदं क्लरिकलची आहेत. वाहन चालक सबऑर्डिनेट ए 4 आणि सुरक्षा रक्षक सबऑर्डिनेट बी 5 अशी 700 पदं या ठिकाणी आहे. हा, आता याच्यात शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परिवीक्षाधीन कालावधी, वेतन, निवड पद्धती, अटी शर्ती, ऑनलाईन परीक्षेचा अभ्यासक्रम, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत या सगळ्या बाबी adccbanknagar.org वर या ठिकाणी दिलेले असतील किंवा .in वर दिलेले असतील. सगळ्यात महत्वाचं 13/9/2024 पासून या ठिकाणी हे सगळं अवेलेबल होईल. याचा डिटेलमध्ये मी आणखी एक व्हिडिओ बनवणार आहे. जेव्हा हे नेटवर येईल तुमच्या वेबसाईटवर तेव्हा त्याच्यावर आणखी एक व्हिडिओ बनवेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज भरायचा आहे, इतर अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं 13/9 पासून हे अर्ज सुरू होतील 27/9 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला हे अर्ज भरायचे. काही अडचणी असतील तर तुमच्यासाठी हे नंबर आहे 8600300270 आणि दुसरा आहे 9226880197 हे मोबाईल नंबर आहे. मेल ID support@adccbanknagar.in हे आहे. मित्रांनो, निश्चितपणे एक चांगली संधी आहे या सरळ सेवेमध्ये तुम्हाला स्वतःला आजमावण्याची. हा, आणि यस, याचा अभ्यास करायचा असेल तर सुपर बॅच सरळ सेवेची तुमच्यासाठी आहे. Abhyas katta ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला या ठिकाणी या परीक्षेची तयारी करण्यासाठी ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तयारी सुरू करता येईल. थांबतोय, धन्यवाद.